हिंदीत म्हणतात रोडला सडक, हिंदीत म्हणतात रोडला सडक. अरे भावा, साहेब आप्पा महाडिक पॅटर्न शर्ट घाल, तुझी बायकोच नाही तर मेहुणी बी म्हणाल एकदम कडक. तर नमस्कार मित्रांनो, कुठं बी उडीक साहेब आप्पा महाडिक, संपूर्ण Maharashtra ला वेड लावणारं पॅटर्न म्हणजे साहेब आप्पा महाडिक पॅटर्न. तर भावानो, तुमच्या आग्रहाखातीर 60 लिनल पुन्हा भावानो आम्ही लॉन्च करत आहोत. 2 महिन्या पाठीमागं भावानो ही कापड आम्ही लॉन्च केलं होतं, तर भरपूर कस्टमरांची रिक्वायरमेंट होती की दादा रिपीट करा. तर भावानो, तुमच्या आग्रहाखातीर पुन्हा पॅटर्न रिपीट केलं आहे. यात साईज राहणार आहे भावानो M, L, XL. Totally shirt full राहणार आहे. टोटल भावानो यात कलर राहणार आहेत 13. आणि भावानो, दुसरी आर्टिकल हा बघा खादी. ह्यात भावानो साईज राहणार आहे M to 4XL. Half बी राहतील, फुल बी राहतील. ज्या दुकानदाराला पाहिजे असेल, खाली व्हिडिओमध्ये नंबर दिले, त्या नंबरवर कॉल करावं, तुमची बुकिंग करा. कलर चार्ट बघा भावानो 60 लिनलची. एकदम भावानो कापड एकदम फॅब्रिक हेवी आणि सुपरच आहे भावानो. आर्टिकल बघा, एकदम कडकच आहे. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भावानो आमची इन्स्टावर पेज आहे RS fashion Kurundwad. इन्स्टाच्या बायोमध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेला, लिंकला टच करा, ग्रुपला ॲड होऊ शकता. भावा, जवळून दाखवू की कॉपी करणाऱ्याला बी कळून दे काय फॅब्रिक आहे काय नाही. तर भावानो, एक नंबर फॅब्रिक आहे, लवकर शॉपला व्हिजिट द्या. Thank you.